भारतीय वायुदल आपलं हवाई सामर्थ्य वाढवण्यासाठी सज्ज आहे. यामध्ये पाचव्या पिढीचं लढाऊ विमान निवडणं हे महत्त्वाचं पाऊल आहे. एकीकडे रशियाचं sukhoi सत्तावन्न आणि दुसरीकडे अमेरिकेचं एफ पस्तीस सज्ज आहेत. मात्र भारतासाठी sukhoi सत्तावन्न हे अमेरिकेच्या एफ पस्तीस पेक्षा अधिक उपयुक्त आहे का? याच कारणांचा आढावा आपण आज घेणार आहोत. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. भारत आणि रशिया यांची मैत्री सर्व जगाला माहीत आहे. रशिया अनेक वेळा भारताच्या मदतीला धावून आलाय. रशियानं नेहमीच भारताला वेळेवर शस्त्रास्त्र पुरवले. मग sukhoi तीस एम के I असो किंवा इतर उपकरणं, यात रशियाचं पाचव्या पिढीचं sukhoi सत्तावन्न हे लढाऊ विमान अतिशय उपयुक्त आहे. रशिया भारताला केवळ विमानच देत नाही, तर त्याचं तंत्रज्ञान, उत्पादनाची संधी आणि आवश्यक ते बदल करण्याची स्वायत्तताही देतं. याचा अर्थ हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडच्या कारखान्यात sukhoi सत्तावन्नचं सह उत्पादन होऊ शकतं. त्यामुळे भारताला मेक इन india आणि आत्मनिर्भर भारत या मोहिमांना मोठा हातभार लागेल. या उलट अमेरिकेचा इतिहास वेगळा आहे. एफ पस्तीसच्या बाबतीत अमेरिका तंत्रज्ञान हस्तांतरणात अडचणी निर्माण करू शकतो. भारताला तेजस एम के वन ए आणि एम के टू साठी जनरल इलेक्ट्रिक इंजिनच्या पुरवठ्यात अमेरिकेने केलेली दिरंगाई याची साक्ष आहे. शिवाय अपाचे हेलिकॉप्टरच्या पुरवठ्यातही अमेरिकेने विलंब केला. या पार्श्वभूमीवर रशियाचा विश्वास आणि पारदर्शकता पाहता sukhoi सत्तावन्न भारतासाठी अधिक विश्वासार्ह आणि उपयुक्त पर्याय ठरतो. sukhoi सत्तावन्न हे पाचव्या पिढीचे स्टील्थ विमान आहे, जे अत्याधुनिक तंत्रज्ञानानं सुसज्ज आहे. रशियानं भारताला sukhoi सत्तावन्नचं संपूर्ण सोर्स कोड, ज्ञान आधारित एई एस ए रडार आणि भारतीय मिशन कॉम्प्युटर अस्त्र रुद्रम यासारख्या स्वदेशी मिसाईल जोडण्याची मुभा देण्याचं आश्वासन दिलं. याचा अर्थ भारताला आपल्या गरजेनुसार विमानात बदल करता येतील. ही स्वायत्तता भारताच्या संरक्षण धोरणाला अतिशय पूरक आहे. दुसरीकडे एफ पस्तीसच्या बाबतीत अमेरिकेचं कडक निर्बंध आहे. हे विमान खरेदी करणाऱ्या देशांना सॉफ्टवेअर किंवा हार्डवेअरमध्ये बदल करण्याची परवानगी मिळत नाही. अमेरिकेचे हे धोरण भारताच्या स्वदेशी शस्त्रास्त्र धोरणाशी सुसंगत नाही. रशिया भारताला sukhoi सत्तावन्न देताना तंत्रज्ञान आणि स्वायत्तता या दोन्ही बाबी पुरवत आहे. त्यामुळे भारतीय वायुदल आपल्या गरजेनुसार विमानात बदल करून आपली उद्दिष्ट साध्य करू शकतं. sukhoi सत्तावन्नची किंमत एफ पस्तीसच्या तुलनेत खूपच कमी आहे. एफ पस्तीस ए ची किंमत ऐंशी ते एकशे दहा मिलियन डॉलर्स आहे, तर sukhoi सत्तावन्नची किंमत पस्तीस ते चाळीस मिलियन डॉलर्स आहे. याशिवाय sukhoi सत्तावन्नचा देखभाल खर्चही कमी आहे. त्यामुळे रशियाचं sukhoi सत्तावन्न हे भारतासाठी योग्य पर्याय आहे. भारताला सध्या चीन आणि पाकिस्तान या दोन्ही आघाड्यांवर आव्हानांचा सामना करावा लागतोय. पाकिस्तान सध्या आर्थिक संकटात आहे. चीनकडून जे पस्तीस सारखे स्टील्थ विमानं पाकिस्तान विकत घेतोय. स्वदेशी तेजस आणि ए एम सी ए प्रकल्प पूर्ण होण्यास वेळ लागणार आहे. अशा परिस्थितीत sukhoi सत्तावन्न सारखं विमान तातडीने वायुदलात दाखल झाल्यास आपल्या सैन्याची ताकद वाढू शकेल. भारताच्या संरक्षण गरजा, आत्मनिर्भरतेचं धोरण आणि संरक्षण रणनीती लक्षात घेता रशियाचं sukhoi सत्तावन्न हे अमेरिकेच्या एफ पस्तीस पेक्षा अधिक उपयुक्त आहे. रशियाचा इतिहास, भारताशी असलेली मैत्री, तंत्रज्ञान हस्तांतरण, कमी किंमत आणि मेक इन इंडियाला पाठबळ देणारी रणनीती यामुळे sukhoi सत्तावन्न भारताच्या हवाई सामर्थ्यासाठी एक आदर्श पर्याय आहे. भारतीय वायुदल आणि देशाच्या सुरक्षेसाठी sukhoi सत्तावन्न हे दूरदृष्टीचं उत्तम उदाहरण ठरणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा.
आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.